गाणपत्य संप्रदायात कार्तिक शुद्ध चतुर्थी श्री उमांगमलज जन्मोत्सवात मोर्याला नारळ समर्पित करण्याला विशेष महत्त्व आहे. अंतःकरणातील अहंकार आणि ममत्वाचे मळब दूर झाल्यानंतर शुद्ध, स्वच्छ, प्रशांत स्वरूपातील जे परमात्मा दर्शन घडते त्यांना म्हणतात उमांगमलज. त्यामुळेच दगडूशेठ गणपती मंदिरात हा जन्मोत्सव सोहळा साजरा करत श्रींना 1100 नारळांचा नैवेद्य दाखवण्यात आला. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट स्वर्णयुग तरुण मंडळातर्फे मंदिरात श्री उमांगमलज जन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. नारळांच्या आरास व धार्मिक विधी या निमित्ताने मंदिरामध्ये पार पडले. गुरुवारी पहाटे 3 वाजता ब्राह्मणस्पती सुक्त, पहाटे 4 ते सकाळी 6 दरम्यान गायिका सन्मिता धापटे शिंदे यांचा स्वराभिषेक हा गायनाचा कार्यक्रम आणि सकाळी 8 वाजता गणेश याग देखील पार पडला.
जय गणेश. आज श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये उमांगमलज गणेश जन्मोत्सव हा साजरा केला जातो आहे. गाणपत्य संप्रदायानुसार गणपती बाप्पांचा ज्या कथा आहेत त्याच्यामधली जी महत्त्वाची कथा आहे, पार्वती मातेच्या मळापासून बनलेला गणपती बाप्पा, तो उमांगमलज असा गणपती बाप्पांचा जन्मोत्सव आपण आज साजरा करत असतो. आपल्याला माहिती आहे की आपण गणपती बाप्पांना या ठिकाणी नारळ आणि फुलं ही अर्पण केलेली आहेत, नारळाचा भोग लावलेला आहे आणि त्यामागचा भाव एवढाच आहे की नारळ हे बुद्धीचं प्रतीक आहे आणि फूल हे मनाचं प्रतीक आहे आणि हे दोन्ही भगवंताच्या चरणी अर्पण करायचं आहे. कारण पार्वती माता म्हणजे बुद्धीचं प्रतीक आहे आणि तिला तिच्या बुद्धीला ममत्वाचा आणि अहंकाराचा मळ झालेला असतो. त्यामुळे भगवान शंकर गणरायांचं मस्तक त्या ठिकाणी उडवतात अशी ती कथा आहे. आणि याचा प्रतिकात्मक भावना म्हणून आपण श्रींचरणी नारळ आणि फुलं हे अर्पण करतो, जेणेकरून आपली बुद्धी आणि मन हे श्रींचरणी समर्पित करतो, जेणेकरून गणपती बाप्पांची प्राप्ती आपल्याला होत असते असा भाव त्याच्या मागचा आहे. या ठिकाणी आत्ता नुकताच स्वराभिषेक देखील संपन्न झाला आणि गणेश याग वगैरे असे सर्व धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या सर्वांना उमांगमलज गणेश जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय गणेश.